काही मऊ झालेलं नाही आहे, थोडा रस कमी पडला तर मी टाकते अजून.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आम्ही परत एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. तर सध्या आंब्याचा सीझन हा चालू आहे, तर आम्ही आंब्याच्या घारगे करून दाखवणार आहे. तर आता मम्मीच ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला बघू आपण.
चला मग.
चला.
तर घारगे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. मी तीन आंबे घेतले, थोडंसं दोन कप म्हणजे दोन प्लेटी म्हणजे दोन प्लेटी पीठ आहे गव्हाचं, मैदा वगैरे नाही, गव्हाचं पीठ आहे. आणि चवीपुरतं मी मीठ टाकणार त्याच्यात. तर आता हे
तर मम्मी, ह्या मिठाला काय म्हणतात? दोन तीन कमेंट आल्या होत्या.
रॉक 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 मीठ, रॉक सॉल्ट.
रॉक आणि मग सेंध नमक पण वाटतं म्हणतात.
हो, ते मराठी भाषेत बोलतात पण इंग्लिशमध्ये रॉक सॉल्ट बोलतात.
ओके
तर मला शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी हे हे खाते, रॉक सॉल्ट खातो आम्ही.
ओके.
हे तीन आंबे पाण्यात टाकलेले आहेत. आता हे धुवून याची साल काढून मग मग किसायचे. तर मी या साल काढून दाखवते तुम्हाला. आणि किसायच्या वेळेस ना पुरणाच्या चाळणीने किसायचा असतो आणि ते किसायचं असल्यानंतर मी तुम्हाला सांगते. आता तोपर्यंत मी याची साल काढते.
ही पुरणाची चाळणी आहे,
बघा, हाताने पण साल काढता येते आणि चाकूने पण काढता येते. तर मी चाकूच्या साहाय्यानेच ही साल काढते.
एकदम हलक्या हाताने घ्यायचं हा ना मम्मी?
हो,
गार पूर्ण गर असा पूर्ण निघून जाईल नाही तर.
आणि पाण्यात जास्त वेळ,
आणि कदाचित वाटत असेल तुम्हाला दोन तीन दिवस <laughs> मम्मी जरा नरम गरम मम्मीची तब्येत होती, आज उठली ती म्हणजे थोडंसं बरं वाटलं मम्मीला. चल मम्मी म्हणे आज एक रेसिपी दाखवू, म्हटलं हो.
चला आंब्याचं सीझन आहे त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी नवीन करत राहतात, त्याच्यामुळे आपण दाखवून देऊ.
आणि आणि सध्या आंब्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर मग मम्मी म्हणे आपण थोडेसे आंब्याचे ज्याही रेसिपी आहे त्या आपण एक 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 दाखवत जाऊ.
ज्या मला येतात ते मी दाखवते. आणि हे आंबे तुम्ही म्हणाल कोणते आंबे, तर हे केशर आंबे आहे.
केशर आंबा आहे हा,
हो,
आणि केशर गोड पण असतो ना मम्मी.
हां, गोड असतं, पण आता सध्या कार्पेटचे आंबे थोडे आंबट लागतात, यात मला थोडी साखर पण टाकावी लागेल. तर मी तुम्हाला दाखवले साखर टाकताना.
हे बघा मम्मीने किती सुंदर प्रकारे बघा एकदम व्यवस्थित हलक्या हाताने वरचे साल काढून घेतलेले. हे बघ झाला हा एक बघा.
असं.
हे बघा आंबे साळून झाले तिन्ही पण. आता ही आपल्याला पुरणाच्या चाळणीने पूर्ण प्लेन किसून घ्यायचे, म्हणजे जर आपण जर काढले असते चम्मचने मिक्सरमध्ये जर फिरवले असते तर ते चांगलं नसतं वाटलं. याच्यात एकदम प्लेन प्लेन होतात, आपण जसा गुळ किसल्या जातो तसे प्लेन होतात. आता मी हे काम निशाला सांगते. निशा या पुरणाच्या चाळणीने हे तिन्ही आंबे पूर्ण एक एक करून टाकते प्लेन. मग ते तो रस ज्या वेळेस गोळा होईल त्यावेळेस मी तुम्हाला परत दाखवते.
तर हे बघा, हा सगळा प प्रथम मी आता हा आंबा घेतला, मी छान सोलून घेतलाय. तर हे बघा, हलक्या हाताने किसायचं. हे बघा, होत आहे मम्मी असंच ना.
हो, तो रस जेव्हा पूर्ण गोळा होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवतेच आहे, तोपर्यंत किसून घेते.
तर हे बघा, पूर्ण मस्त किसला गेलेला आहे.
त्यांना रस दाखव खालचा, किती सुंदर रस आहे बघा.
हे बघा, हां, किती सुंदर होतोय. तर हा माझा पूर्ण आंबा झाला आहे आता.
बस ठेव साईडला.
तर आता मी दुसरा घेते.
तर बघा निशाने हे आंब्याचं ते सगळं पूर्ण पूर्णाच्या चाळणीने गर काढून ठेवलेलं आहे. एवढी थोडं या वेळेस नाही आंबट असतात केशर आंबे, आणि कार्पेटने पिकवल्यामुळे ते खूपच आंबट असतात, त्याच्यामुळे मी त्याच्यात ॲड करण्यासाठी ही साखर पिठी साखर करून घेतलेली आहे. कारण मग खाताना आंबट नको पुऱ्या लागायला. आणि ह्या पुऱ्या आपण आठ पंधरा दिवस ठेवू शकतो. आणि असं रिकाम्या वेळात चार वाजता झोपेतून उठल्यावर चहाच्या वेळेस वगैरे जेव्हा बसतो आपण त्यावेळेस आपण खाऊ शकतो, न चहा पिता ह्या कोरड्या खाऊ शकतो आपण. तर चला मी आता हे पीठ हे यांनी मळते. याच्यात कोणत्याही प्रकारचे पाणी वगैरे वापरायचं नाही, फक्त यांनीच टाक पीठ. शंभर ग्रॅम पिठी साखर बनवली होती, त्यातली मी थोडी काढून टाकली आहे. त्यात शंभर ग्रॅममधनं थोडीशी काढून ठेवली साखर, कारण एवढंच रस आहे, मग जास्त गोडही नको चांग वाटायला. मग हे साखर टाकून मी आता मी फेटते आहे.
आणि घरात तीन दोन तीन मेंबरच आहे म्हणून आम्ही थोडंच हे केलं. घरात जर जास्त मेंबर असतील तर तुम्ही जास्त आंबे घेऊ शकतात. तर आता मम्मी मळायला घेते.
हां, हे बघा,
तेल वगैरे नाही टाकायचं ना मम्मी काहीच, फक्त आंब्याचा जो आपण गर काढलाय पूर्ण रस केला त्यानेच हे सगळं मळायचं.
नाही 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 तेल वगैरे नाही. आणि चपात्यांसारखंच माझं जास्त निब्बर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, काही मऊ झालेलं नाही आहे. थोडा रस कमी पडला तर मी टाकते अजून.
आणि एकदम मापाने टाकायचं, जास्त एकदम सैल पण नको व्हायला, जेणेकरून आपल्या घार हां पुऱ्या लाटता येईल.
पुऱ्या लाटता येतील. पुऱ्या नाही म्हणत त्याला, घारगे म्हणतात.
हां
पीठ मळून झालेलं आहे. बघा किती सुंदर पीठ मळलं आहे मी. याला मी पाच मिनिटासाठी असंच ठेवते झाकून, आणि ज्यावेळेस मी घारग्या बनवील त्यावेळेस मी तुम्हाला परत दाखवील. तोपर्यंत मी तेल वगैरे गरम करते गॅसवर. चला,
हो, हे लुसलुशीत करा. आता एकदम मस्त लुसलुशीत झाले. मी आता झाकून ठेवते याला आणि मी कढाई ठेवते, तेल ठेवते गरम करायला.
मी कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये मी जेवढं तेल लागेल ना घारग्यांना तळण्यासाठी तेवढंच टाकणार आहे. जे उरलेलं तेल आहे ते आम्ही यूज करत नाही, कारण जेवढं मला लागतं तेवढंच मापात टाकते. शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम, दीडशे ग्रॅम जे उरलेलं तेल असतं ते आम्ही यूज करत नाही, ते फेकून देतो. आणि कधीही तुम्ही वापरलेलं तेल यूज करू नका, त्याच्यामुळे अनेक प्रकारचे रोग होतात, त्यांच्यामुळे कॅन्सर पण होऊ शकतो. त्याच्यामुळे जेवढं आपल्याला लागेल ना तेवढंच घ्या. अंदाज जर नाही आला तर कोणाला तरी विचारून घ्या आणि त्याप्रमाणेच यूज करा तुम्ही.
आता मग मी तेल टाकते.
बघा तेल नाही पीठ, मी थोडंसं तेल लावते त्याला पोळपाटाला, थोडंसं मऊ करून घेते. बघा यातनं मी एवढा गोळा काढलाय. आपल्याला एवढं मोठं नाही घ्यायचं, याचे दोन करायचे आहेत आपल्याला.
तर बघा आता मम्मी कसं घेते बघा. आणि तुम्हाला कलर बघा पिठाचा पूर्ण चेंज झाला आहे का, आपण आपल्या आंब्याच्या रसाने मस्तपैकी मळलं आहे पीठ. तर बघा मस्त येलो येलो दिसते.
मी एवढी लाटी घेतलेली आहे. त्याला थोडं तेल लावायचं आहे, पीठ वगैरे लावायचं नाही.
हां हां, थोडासा तेलाचा हात घेतलाय मम्मीनी.
हो, आणि लाटण्याने असं लाटते, याला घारग्या म्हणतात.
इकडे तेल होतंय गरम. हे बघा
बघा किती छान होतात.
बघा.
काही काही एक मोठी पोळी करतात आणि ते ग्लासाने वगैरे असं कापतात, तर मी तसं काही करत नाही, मी डायरेक्टच करते.
आणि ही जो त्याचा पदर आहे हे तो किती बघा, हां किनार नाही, जाड बारीक कसा घेतलाय मम्मी तेही बघा.
किनार नाही, ही अशीच असते, ही आठ दहा दिवस राहू शकते, त्याच्यामुळे कुरकुरीत पण करू शकतो आपण आणि नरम पण करू ठेवू शकतो. तर बघ तर बघा आठ ते दहा मी या लाटून घेतलेल्या आहेत पुऱ्या, कारण एक एक करायचे आणि तळायचे, त्यामध्ये वेळ पण जातो आणि एखादी लाल वगैरे होते तर टाईम हे होऊन जातो, तेल जास्त गरम होऊन जातं. त्याच्याकरता मी आठ दहा या लाटून घेतल्या आणि मग एक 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 करून अशा मी तळते आणि तुम्हाला दाखवते.
<laughs> तर हे बघा मम्मी तळायला घेते आता. हलक्या हाताने टाकायचं. हा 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 हा.
एक टम फुगली आहे.
सगळंच फुगतील त्या.
मस्तच छान झालंय. तर तुम्ही बघा, मम्मीलाही थोडं बरं नव्हतं वाटत दोन तीन दिवसापासून, तरीही ती उभी आहे. तिला किती एनर्जी आहे. तुम थोडासा चेहराही तुम्हाला थोडासा उतरला दिसेल मम्मीचा. तर प्लीज अशी कमेंट करू नका का मम्मी नाराज आहे किंवा काय. तर आहे मम्मीला हाऊस ती करते म्हणे आता मला थोडं बरं वाटतंय तर आपण हां दाखवू बुवा ही रेसिपी. तर आता मम्मी पुऱ्या काढते या. घार घ्या ना मम्मी.
घारग्या खायला एकदम चविष्ट.
हां
तुम्ही मी आज चार टाकले होते, चार बघा कशा तळलेल्या आहेत, पूर्ण फुगलेल्या आहे.
गरम आहे मम्मी. हां आता मम्मी परत तळायला घेते. तर टाकायच्या वेळेस गॅस थोडा बारीकच ठेवायचा आणि मग थोडासा नॉर्मल जोरात केला तरी चालेल गॅस, पण आता टाकताना थोडा स्लोच ठेवायचा.
एका वेळी चार बसतात आमच्या कढईमध्ये.
हां आणि सध्या गरम पण खूप होतोय. छान आंब्याचा पण सीझन चालू आहे, तोपर्यंत आंबे मस्त खाऊन घ्या, कारण की दोन तीन महिनेच असतो ना मम्मी सीझन.
हो,
आता छान मस्त पुऱ्या झाल्या आहे आपण तळून.
ज्या या घारग्या तळून झालेल्या आहे. मी तुम्हाला टेस्ट करून पण दाखवते एक.
तर ते मग माझ्याकडे तू टेस्ट करून दाखव सगळ्यांना कशी झाली आहे.
वाव, अप्रतिम. तुम्ही करून बघा, मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा का कसे बनवले आहे मा काकू तुम्ही, आणि आम्ही तुमच्या बघून केलं तर खूपच छान वाटतात. मी जे जे आयटम करते ते ते तुम्ही करून बघा. नाही आले तर मला परत परत विचारा.
नाही मम्मी ते करतात पण, आणि तुझ्या ज्याही रेसिपी असतात त्यांना आवर्जून ते वाट बघतात कधी मावशींची रेसिपी येईल. बरेच कमेंट आलेले आहे का शेवभाजी दाखवा, मासवडी दाखवा, सगळं एक एक दाखवेल मम्मी.
दाखव दाखवणार आहे मी.
थोडंसं मम्मीची पण तब्येत.
माझी थोडी तब्येत ना दोन दिवस खराब होती.
मी झोपून होते त्याच्यामुळे मी दाखवली नाही. माझा चेहरा पण तुम्हाला थोडासा असा कोमजलेला लाग वाटत असेल तर मी जे जेणेकरून जितकं माझ्याकडनं उभं राहतील तेवढं मी करून दाखवेल तुम्हाला. खूप छान आहे हे बघा.
परत मम्मीने एक बाईट घेतलं. मी आम्ही पण खाणार आहे पण नंतर.
या या तुम्ही कोरड्या खाऊ शकता, दुधाबरोबर खा, नंतर कोरड्या खा, खूप छान. आणि ह्या पंधरा दिवस राहू शकता, प्रवासामध्ये पण नेऊ शकता.
प्रवासामध्ये पण नेऊ शकता तुम्ही.
आणि आंब्याचं सीझन आहे त्याच्यामुळे आपण ह्या आत्ताच खाऊ शकता, कारण नंतर तर आपल्याला काही करता येणार नाही, खाता येणार नाही. त्याच्यामुळे आंब्याच्या सीझनमध्येच तुम्ही करा, खाऊन बघा आणि मग मला सांगा.
तर मम्मीने खूप छान सगळं म्हणजे टेस्ट पण घेतली. मीही खाणार आहे, पण जरा वेळाने खाते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला, मम्मीची रेसिपी कशी वाटली तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.